S M B news channel and print media जनता सेवा संघ यांच्या विद्यमाने भाटेश्वर महादेव मंदिर येथे भव्य शिव ज उत्सव सुरू आहे आणि येथील मान्यवर पदाधिकारी जे येथे या मैदानामध्ये उपस्थित आहेत, सविस्तर माहिती या जनतासेवासंघ आणि महाशिवरात्री या निमित्ताने सांगत आहेत.
जनतासेवासंघ संचलित श्री भाटेश्वर महादेव मंदिर सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा घाटकोपर पश्चिम विभागाचं जागृत ग्रामदैवत श्री भाटेश्वर महादेवांचा सार्वजनिक महाशिवरात्र उत्सव भव्य कोकण महोत्सव या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा करीत आहे. तर यंदा या वर्षा या अ, उत्सवाचं हे अठ्ठावन्न वर्ष आहे. अ, जनतासेवासंघ संचलित श्री भाटेश्वर महादेव मंदिर सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा घाटकोपर पश्चिम विभागाचं जागृत ग्रामदैवत श्री भाटेश्वर महादेवांचा घाटकोपर मधील सर्वात मोठा महाशिवरात्र उत्सव या ठिकाणी संपन्न करीत आहेत. तरी या मंडळाचं यंदाचं हे अठ्ठावन्न वर्ष आहे. बुधवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू झालेली ही महाशिवरात्र उत्सवाची आनंद पर्वणी पुढे रविवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी संपूर्णतः शिवभक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे.
तरी यंदाच्या वर्षीच्या या महाशिवरात्र उत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणून आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाणारे असे चार धाम, त्यातील बद्रीनाथ धामाची या ठिकाणी सुंदर अशी प्रतिकृती प्रतिकृती साकारलेली आहे. आपल्या विभागातील कलाकार अतुल फदाले यांच्या संकल्पनेतून आणि कला कुसरमधून या ठिकाणी ही प्रतिकृती साकार झालेली आहे. तरी समस्त भक्त भाविकांना या ठिकाणी जाहीर आवाहन करीत आहोत, आमंत्रित करत आहोत, आपण या उत्सवाला गर्दी करून या उत्सवाची शोभा वाढवावी, तसेच भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा. जनतासेवासंघ संचलित श्री भाटेश्वर महादेव मंदिर सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा घाटकोपर पश्चिम विभागाचं जागृत ग्रामदैवत श्री भाटेश्वर महादेवांचा सार्वजनिक असा भव्य दिव्य महाशिवरात्रोत्सव व भव्य कोकण महोत्सव या ठिकाणी साजरा करीत आहे. तरी या मंडळाचं, उपरोक्त संस्थेचं यंदाचं हे अठ्ठावन्न वर्ष आहे. बुधवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू झालेली ही महाशिवरात्र उत्सवानिमित्ताची आनंद पर्वणी पुढे रविवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी संपूर्णतः धूमधडाक्यात, आनंदात, हर्ष उल्हासात आणि शिवभक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. उपरोक्त संस्थेच्या वतीने या महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विभागीय नृत्य कलावंतांसाठी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच शिवभंडारा, डबलबारी भजन, तसेच दशावतारी नाट्यप्रयोग व साईच्छा भजन मंडळ यांचा देखील या ठिकाणी सुस्वर साई भजनाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. या महाशिवरात्री उत्सवानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन उपरोक्त संस्थेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. विभागीय नृत्य कलावंतांसाठी नृत्य स्पर्धा, तसेच महाशिवरात्र उत्सवानिमित्तानं शिवभंडारा, डबलबारी भजनाचा कार्यक्रम, दशावतारी नाट्यप्रयोग असे विविध कार्यक्रम उपरोक्त संस्थेच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी तमाम शिवभक्तांना आम्ही आवाहन करीत आहोत, आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. महाशिवरात्र उत्सव म्हणजे भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या विवाह सोहळ्याची आनंद पर्वणी. तरी उद्या शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री ठीक बारा वाजता या ठिकाणी श्री भाटेश्वर महादेव मंदिरामधून वाजत गाजत धूमधडाक्यात आणि संपूर्णतः शिवभक्तिमय वातावरणात सौभाग्य अलंकाराची भेट माता महाकाली मंदिराकडे प्रस्थान करेल. तरी हा अभूतपूर्व असा आनंद सोहळा या महाशिवरात्र उत्सवाचा मुख्य आकर्षण बिंदू आहे. तरी यंदाच्या या वर्षाचं खास असं वैशिष्ट्य म्हणून बद्रीनाथ धाम याची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मात चार धामांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तरी त्यापैकी एक असं बद्रीनाथ धाम म्हणून मान्यता आहे, त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. घाटकोपर विभागातील नामवंत कला दिग्दर्शक श्री अतुल फदाले यांच्या दिग्दर्शनाने या ठिकाणी हे असं बद्रीनाथ धाम साकारलेलं आहे.
श्री भाटेश्वर महादेव की जय. हर हर महादेव.
भाटेश्वर महादेव मंदिर येथे कोकण जत्रा भरलेली आहे आणि वात्रट डॉट कॉम यांचा अतिशय ॲट्रॅक्टिव्ह असा स्टॉल येथे लागलेला आहे. टी शर्ट आहेत जे इथे अनेक डिझाईनमध्ये आपल्याला छापून मिळतात. फक्त पाच मिनिटामध्ये टी शर्ट प्रिंट करून मिळतात. त्याविषयी सविस्तर माहिती या मान्यवर महिला आपल्याला देत आहेत.
आमच्याकडे मराठी भाषेचे कॅ कॅटलॉग आहेत. त्याच्यामध्ये छोट्या मुलांचा कॅटलॉग आहे, कॉमन एक मराठी भाषेचाच आहे आणि एक कोकणचा कॅटलॉग आहे. कोकणच्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला डिझाईन बघायला मिळतील. नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला, कोकणी चेडू, आम्ही कोकणी वगैरे सगळं. आणि छोट्यामध्ये गाल ओढायचे नाहीत, लाडोबा, बोलका पोपट, छोटा वादळ आणि कॉमन असे तीन कॅटलॉग आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन चॉईस करून टी शर्टला साईजनुसार तुम्हाला प्रिंट करून मिळेल, असं आमचा कन्सेप्ट आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे फा eight five nine one five nine five three five three. तुम्हाला कोणतीही साईज थ्री फिफ्टीमध्ये मिळून जाईल.